जरांगे पाटलांचं आझाद मैदानात आंदोलन सुरू झालंय. पण आता सवाल हा आहे की तोडगा नेमका कसा निघणार? जरांगेंची मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षणाची तर ओबीसीला धक्का लावणार नाही अशी भूमिका सरकारची आहे. त्यामुळे नेमके कोणते पर्याय आहेत की ज्यामुळे जरांगे पाटलांचं समाधान होईल? मराठा समाजाला एसईबीसीतून 10% स्वतंत्र आरक्षण दिले आहे. मात्र जरांगेंना ते मान्य नाही. मराठा आणि कुणबी एकच असून मराठ्यांना ओबीसीत टाका अशी मागणी घेऊन जरांगे मराठ्यांसह आझाद मैदानात धडकले. पहिला पर्याय हा आहे की मराठ्यांच्या कुणबी नोंदी शोधण्याचं काम सुरू करणं. निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या समितीनं आतापर्यंत 58 लाख कुणबी नोंदी शोधल्या आहेत, ज्याचा फायदा मराठा समाजाला झाला आहे. निजामकालीन दस्तऐवज आणि जुने दस्तऐवजामधील ज्या मराठ्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्यांना कुणबी अर्थात ओबीसीचं जात प्रमाणपत्र देण्यात आले आहे. आता शिंदे समितीला आणखी 6 महिन्यांची मुदतवाढ देण्यात आली आहे. त्यामुळे जरांगेच्या मागणीप्रमाणे हैदराबादसह सातारा संस्थान, बॉम्बे गॅझेटमधून आणखी नोंदीचा शोध घेतला जाऊ शकतो. कारण 1967च्या आधीची कुणबी किंवा मराठा कुणबी अशी नोंद असेल तर त्यांना ओबीसी महासंघाचाही विरोध नाही. दुसरा पर्याय हा सगे सोयऱ्यांचा आहे. जरांगेंची मागणी आहे की ज्या मराठ्यांच्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत त्यांच्या नोंदीच्या आधारे त्यांच्या सोयऱ्यांनाही जात प्रमाणपत्र मिळावं. यावरून शिंदे सरकारनं जी अधिसूचना काढली होती, ज्यात रक्ताच्या नातेवाईकातील काका, पुतणे, भाऊ-भावकीतील नातेवाईक यांना सगे सोयरे म्हटले आहे. त्यामुळे सगे सोयऱ्यांची व्याख्या आणखी स्पष्ट करून निर्णय घेता येईल, पण तो निर्णय समाजासाठीच लागू होईल. तिसरा पर्याय आहे अर्थातच ओबीसी. महाराष्ट्रात ओबीसींना 19% आरक्षण आहे. VJNT, SEBC असं मिळून 13% आरक्षण आहे. या जातींचा केंद्रात ओबीसीमध्ये समावेश होतो. या व्यतिरिक्त एससींना 13%, एसटींना 7% आरक्षण आहे. गेल्या वर्षी मराठा समाजाला स्वतंत्र एसईबीसी 10% आरक्षण दिले आहे. तर केंद्राने 10% आर्थिक निकषावर दिलेलं EWS आरक्षण महाराष्ट्रानेही लागू केलं आहे. असं म्हणून 72% आरक्षण महाराष्ट्रात झाले आहे. आता जे 10 एसईबीसीचं आरक्षण मराठ्यांना दिलं आहे ते 10% ओबीसींच्या 19% आरक्षणात ॲड केलं जाऊ शकतं. अर्थात ओबीसींच्या आरक्षणाची मर्यादा वाढवली जाऊ शकते. त्यासाठी मराठ्यांच्या 58 लाख कुणबी नोंदीचा आधार सरकारकडे आहे. कायदेशीर प्रक्रिया सरकारला पूर्ण करावी लागेल. म्हणजेच ओबीसीचं 19% आरक्षण 29% वर जाईल. अर्थात त्यासाठी ओबीसी समाजालाही सरकारला विश्वासात घ्यावं लागेल.